मागच्या बाजूला गेले.
मागच्या बाजूला गेले.
कुत्र्या कोण आहे तुला?
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव Mikokanivaibhav. तर मंडळी आत्ता मी आज घरी आहे. आज तारीख आहे 7 ऑक्टोबर. तर आज मंदिरामध्ये आपल्या काम आहे, म्हणजे मंदिर साफ करायचं आहे. तर उत्सव आहे आपल्या देवळामध्ये, त्याची पूर्वतयारी चालू आहे. पूर्वतयारीची व्हिडिओ बनवतोय, तर बघत राहा. हे बघा माझ्या पाठीमागे शेती आहे, चालू आहे देवळात. चला बघूया. मंडळी या साईडला बघा, हे समोरची शेती आहे, कापून झालेलं आहे, म्हणजेच जी पडली होती ती कापून घेतलेली आहे. आणि इकडं अजूनही बघा अजून तयार चालू आहे. आणि आपले सहकार्यकर्ते मंदिरामध्ये हजर. हे बघा इकडून कापायचे आहे. तर तुम्हाला दाखवतो मंदिरात, हे बघा जमलेले आहेत. चला दाखवतो तुम्हाला. मंडळाचे मेन सहकार्यकर्ते संतोष भुवड आणि अजून सह पार्टनर त्यांचे. हे बघा आणि आमचे मेस्त्री लपतात लपतात पाठवून लपतात. हा हे बघा इकडं मस्त आहे की पूर्णपणे तयार झालेला आहे. गाडी एकदम पिवळसर पडलेला आहे. आणि आपला हा मंदिर समोर इकडून सगळं मांडव घालून काम करायचं आहे. चला आता मंदिराचं आपण एंट्री केलेली आहे. समोर बघू शकता आपल्या देवीचं नाव जय चंडिका मंदिर. आणि इकडे बघा पत्रे आणलेले आहेत मांडवाला आणि वरती नियमांचं काम चालू आहे. आपल्याला आज मंदिर पण घासायचं आहे. तयारी चालू आहे. चला इकडे नियमांची सुरुवात झालेली आहे. तिने चांगला काढ दाखव तुला. ते काम कर, काम कर. चला हात दाखवा, असं हात दाखवा. हा बस. हात दाखवायचा इकडं. इकडं टेन्शन मध्ये सहकार्य करते, लक्ष नाही आहे. हा हे बघा आज मंदिर घासून काढायचं पूर्ण, जे शेवाळी पकडले ना बघा सगळीकडून घासून काढायचे आहे. बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
7 इंच आणि 4 इंच खाली जायला पाहिजे ना, म्हणजे 1 फूट पाहिजे. 1 फूट पाहिजे.
हा कितीचा आहे बघा.
11 फूट लागतो, 11 फूट, 11 फूट, 11 फूट. हा, तो 10 फूट आहे, 11 फूट पाहिजे इथे.
ह्या खाल्या 100 एक हे लोहे ह्या डिश आहे ना, 100 एक खाली आणि इथे ठेवायला पाहिजे अडचणीला.
अरे काय जा फुटतानी.
स्पेशल चाय, स्पेशल चाय आजची पर्सन पण आहे आपल्याकडं. स्पेशल चाय बनते आपल्याकडं. आणि आपल्याकडं येतात दूध पिशवी एक मस्त की मी बनवतोय बघा.
होय, काय करू?
चाय कशी झाली आहे?
मस्त.
एकदम भारी ना?
काय नाही भेटली कसला.
हो, चाय कशी आहे?
सांगितलं होतं काय बोलवायला इथे कापायला.
चाय चव कशी आहे? चव असतं ना?
चांगले आहे. ताई ताई माझ्या.
मोठा बा, चाय कशी झाली आहे?
आली की फोन कर सांग.
चांगली आहे ना?
मस्त आहे, गोड एकदम.
हां,
आली की फोन कर.
चला पत्रे घेऊन जायचं आपल्याला आता. हो, जेवायला काय पाहिजे आहे दुपारी?
काय देशील ना?
असं पनीर मसाला म्हणतो काय?
होय काय, चालेल.
हां, पनीर मसाला, पनीर मसाला बघूया आणतात काय बघूया. काय आता आणला नाही फरसान कुठला, ते पण श्री गणेश, ते पण क्वालिटीवाला नाही. चला पत्रे घेऊन मग काढा काढा आला.
काय नाही.
खराब झाले सगळे.
मग हा ठेवता मी. हा ते राहू दे.
आता मी मंदिरावर चढलो आहे बघा, मला काम दिलं नाही, साफ करायचं आहे बघा. हा जरा कचरा आहे ना, सगळं उचलून खाली टाकायचा आहे. दाखवतो तुम्हाला इकडं. आता मंदिरावर आहे मूर्ती बघा, कळसपाटी हो का, इकडं काम चालू आहे. असा मांडव, पुरा मांडव असा क्रॉस. तर फायनली झालेलं आपलं काम सपाट एकदम पूर्णपणे. कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर. हे बघा पूर्ण चारी बाजून पूर्ण क्लीन केलं आहे बघा, कशा प्रकारे केलेलं आहे.
काम चोख. हा बघ, आपलं काम चोख असतं.
आपलं काम चोख, कोपऱ्यान कोपरे.
हा, आणि पैसा पण आम्ही रोख देतो.
हे बघा हा समोरची बाजू मंदिराची, मांडव आपला अर्धवट झालेला आहे. हे बघा काम चालू आहे बहुतेक, आमचं पण काम सपाट झालेलं आहे. हे बघा एकदम क्लीन, एकदम क्लीन.
आता आम्ही वरती प्लस साफ करण्यासाठी चढतोय.
हां, कलर साफ करतो आता, दाखवतो तुम्हाला वरती.
अगोदर
खालचा मांडव बघा, खालचा पण मांडव झालेला आहे पत्र्याचा. हा बघा झालेला आहे एकदम क्लीन. चला आता आपल्याला वर चढायचं आहे, कलश साफ करायचा आहे. वर चढून दाखवतो एकदा. आता त्या वर चढायला शिडी जॉईन करतो, म्हणजे वर जायला भेटेल.
मंडळी आत्ता येऊन चढल्यावरती कलचा रे बघा, एकदम कलस एकदम करकरीत केलेला. खालून दाखवतो खाली गेल्यावर. ही लाईट पण बंद पडल्याची चालू करायची आहे. हे बघा व्ह्यू बघा खालचा, एकदम टॉपचा विषय. हो हो हो, नजारा बघा साईडचा, एक नंबर दिसतंय काय बघा. हा नजारा बघा कसला आहे तो. हे बघा शिडी तयार केलेली लावलेली, कलस बघा एक नंबर झालाय, करकरीत एकदम करकरीत कलस केलेला. हे बघा बाकी मंदिर पण वरून चकाचक केलेलं आहे. आता झाले जेवायची सुट्टी, जेवायला जायचा. मस्त झाले एकदम क्लीन. आता हे बाकीचं घासायचं इकडचं सगळं. चला जेवायला. चला मंडळी आता जेवायला मस्त आहे की 1 वाजलाय दुपारचा. ब्रेकर घेऊन चालू आहे, ब्रेकर न्यायला होता फोडायला. आता जेवायला चला, 1 वाजलाय, जेवून येऊया देवळात परत. तर मंडळी या जेवायला आपल्याकडं राईस, डाळ आणि ही सोयाबीनची भाजी आणि कोल्ड्रिंक. तर जेवूया पटकन आणि परत देवळात जायचं आपल्याला. आता मंडळी सुरू झालं आहे मशीन. थांब थांब थांब.
त्यांना नाही अरे
चला जेवून आलेलो आहे आणि आता मटेरियल आलेलं आहे. मटेरियल काय आहे बघा, टेबल बिबल आलेले आहेत. टेबल जेवल्यानंतर कोण कोण मंडळी आहे आपल्या पाठी? कोण नाही आहे, आम्ही ह्या 2-4 टकले तेवढेच आहे. आणि आपलं सामान आलेलं आहे आता बघा, मॅट आलाय आणि ताडपत्री आणि बाकीचे बघा टेबल आहेत.
एकाला जाल काय रे?
डायरेक्ट रेडीमेड आहे, प्लाय एक जाडीचा आहे, 1 इंची जाडी.
तेच ना
त्याला खाली चिरे ठेवा. हात लावा तिथे.
तात्या तात्या झपताय का तात्या?
हे माणसं आहे, माणसं बसले गेले.
मागच्या बसले गेले.
तिथे उतरल्या कोण आहे तुला?
हाय.
हे जोडी जोडी बघता हे मागणं पूर्ण बारकी मोठी.
मंडळी आता खाली उतरलेलो आहे. संध्याकाळचे वाजलेत 6:45. हे बघा कळस वगैरे धुतलेला, आता कलस दिसतोय. हे संध्याकाळचं वातावरण आहे बघा, कालोख झालेला आहे. आता इकडे शेडचं काम चालू आहे बघा, कळस धुवून झालेला आहे. इकडे धुवून मुवून मस्त आहे की. इकडे एक शेड तयार आहे, इकडे बेडसाठी आणलेले आहेत स्टेजसाठी, आणि इकडे स्टेजचं काम चालू आहे. बाकीचे राहिलेलं काम आहे ते तुम्हाला उद्या दिसेल व्हिडिओमध्ये. मंडळी मस्त की चाय झालेली आहे मस्त आहे की. किती वाजता? 7:15 वाजता. दाखवतो तुम्हाला चाय आम्ही घेतलेली आहे. आणि भांडी घासायला बघा कोण आणलेला आहे. भांडी घासायला शाळेत ना याला गडी आणलेली आहे भांडी घासायला.
घासाने काय पण करा, घासाने काय पण करा.
पण ए याला पकड पकड पकड, तिकडून गेलाय. हे बघा काम कुठपर्यंत पोहोचलाय बघा आमचं. मस्त आहे की बघा मांडव झालेला आहे. आणि आत्ता वाजले 7:15. खाली पण चालू आहे. हा ना, घेऊन ये घेऊन ये घेऊन ये. हा त्याला थांब, त्याला पण आणतो. हा चल तिकडं.
हे घासून पाय उचलून काढतोय.
एकावर एक एकावर एक पंटर. भांडी घासायला खास.
आम्ही काय होतो त्याचा
ती चाय तिथं बस, ओतून टाक. पाठी पाठी पाठीवत.
मला पाहिजे घेतली नाही.
मग याला कधी घेणार ते टाकायला आल्यावर घे. तिथपर्यंत तिकडे जातो. तर मंडळी हे बघा शाळेत ना येऊन आहे ना दोन कामं करून हुशार सांगते बघा. हे बघा
आपण आताच वर चढून आला खाली.
काय काय केलं आल्यावर, काय केलं आल्यावर, काय केली?
मी भांडी घासली, मी भांडी घासली,
तुझा तुझा तुझं काम झालं, यांची कामं काय केली नाही.
स्टेज केलेला आम्ही खाली मंडळी आणि आम्ही मंडप थोडासा बांधलेला.
स्टेज स्टेज कुठं आहे? हा बघा हा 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 स्टेज. हा आता बघा कागद टाकायला पण दुसरा आहे ते बघा. आणि हे इथे खुर्चीवर बसलेला आहे.
नाही, आताच आलाय ना म्हणून दिलेला.
हा एक टेबलावर बसून हा इकडे. हा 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 खंडाळ्यातल्या शाळेत पोरी बघतो.
ह्याने तेवढे लांब गेला.
हा शाळेतला.
आपण आताच आलाय रे वर चढलाय.
अरे या आता वर चढून हा अर्ध्यावर. फुटला फुटला काय फुटला
नाही, ब्रँड आहे, सॅमसंग आहे, सॅमसंग सॅमसंग.
फुटला? ब्रँड आहे. दाखव दाखव दाखव. कंड्याची कंड्या दाखव, कंडिशन दाखव.
दिसल हो काय लगेच.
दिसेल हो. राहू दे राहू दे, धर.
नाही नाही, काय
No, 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 no.
काय आला फुटला?
तर मंडळी, यांचा मूड ऑफ झाला आहे.
झाला. यांचे 5000ची ऑर्डर आहे, 10,000चा खर्च आहे. इथे मूड चांगला गेलेला आहे.
कालक दिसाय नको काय होईल.
अंडा नाही पकडता येत.
चला चला.
काय रे, आणि ते अंबानी तू इथे इथे कॅच नाही पकडू शकत.
हम्म.